जय शिवराय मित्रांनो, आज आहे बारा जुलै आणि आज शुक्रवार आहे. तर काल आपण जवळजवळ सतराशे रुपये बिझनेस केला होता आणि त्याच्यामुळं आपलं एवढं बॉडी पेन होते, दहा तास आपण रिक्षावर होतो आणि त्याच्यामुळं आपण आज लेट निघलो आणि निघल्यावर बरोबर rapido ची एक बुकिंग आली होती, ती उचलली आणि चाफेकर चौकात ड्रॉप केलं आहे. तर आता आपण चाफेकर चौकात आहोत. ola uber rapido तिन्हीला लॉग इन करूया आणि बिझनेस करूया. तर काल आपण इन्सेंटिव्ह घेतला होता uberला, आपण प्रचंड प्रमाणात थकलो होतो आणि काल इन्सेंटिव्ह घेण्याचं कारण आपलं चारशे रुपये uberकडं मायनस होते, म्हणजे आपण पे करणार होतो uberला, त्याच्यामुळं. आणि आज काय आपण लोड घेणार नाही uberचा जास्त. ola uber rapido तिन्ही प्रकारात, तिन्ही ॲपमध्ये तिन्ही चांगल्या प्रकारे बिझनेस करण्याचा प्रयत्न करू. बघूया काय होतंय ते. चला तर मग. तर मित्रांनो, आता अर्धा तास होऊन गेला आहे, आपल्याकडे एकही ट्रिप नाही आहे आणि आता जस्ट आपण थांबलोय, म्हणजे येऊन थांबलोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक पिंपरी येथे अलीकडे थांबलोय सर्कलच्या. बघूया आता इथून आपल्या साईडची एखादी ट्रिप पडते का. मला एक ट्रिप पडली होती rapidoला औंधची, पण औंधला गेल्यावर तिथून एम टी येणार येणार होतं, म्हणजे यावं लागलं असतं आपल्याला, त्यापेक्षा मी म्हणलं नको उचलायला. तर ठीक आहे, चला मित्रांनो, इथं ट्रॅफिक व्हायला लागली, जरा पुढं जाऊन थांबतो कॉर्नरला. मी बघा ट्रॅफिक. साडेबारा वाजले आहेत मित्रांनो आणि आपण आज rapidoला सगळ्यात जास्त बिझनेस केलेला आहे. चारशे साडेचारशे रुपये काहीतरी झालेले आहेत आणि olaला दीडशे रुपये आणि uberला फक्त एक ट्रिप मारली आहे ज्याचे आपल्याला त्रेपन्न का चोपन्न रुपये भेटलेले आहेत. प्रायव्हेट बुकिंग आपण एक आपल्याला चार लोक भैया भैया लोक आले होते आणि त्यांना जायचं होतं डांगी चौकात, गुरुद्वारा चौकातून, तर त्यांना सांगितलं दीडशे रुपये, ते बसले लगेच, त्यांना सोडलं. आणि आता जस्ट एक साठ रुपयाची प्रायव्हेट बुकिंग सोडून आले आपल्या वाल्हेकरवाडीच्या जिजामाता चौकातून म्हाळसाकांत चौक, साठ रुपये, म्हणजे ते दोनशे दहा रुपये आपल्याला भेटलेले आहेत. तर तुम्हाला दाखवतो लाईव्ह प्रूफ किती अर्निंग झालेलं आहे आपलं. तर uberला बघा त्र्याण्णव त्रेपन्न रुपये काहीतरी झालेले आहेत आणि एकच ट्रिप मारली आहे आपण आज पीक मध्ये. हे olaचे बघा पंच्याहत्तर ते एकोणऐंशी, हे एकोणऐंशी एक आणि त्रेसष्ट रुपये त्याचे झालेले आहेत. आणि rapido पाहू शकता तुम्ही, आज rapidoला आपण किती ट्रिप मारला, सात ट्रिप मारून चारशे अठ्ठ्याहत्तर रुपये केलेले आहेत.
गुगल आपलं पे काढू. हे बघा आठशे अठ्ठेचाळीस रुपये. आता हे संध्याकाळी काढून घेऊ. तर दाखवू तुम्हाला, चारशे अठ्ठ्याहत्तर rapido आहे, त्रेसष्ट आणि हे ola, हे uber आणि दोनशे दहा private booking. C N G काय अजून भरलेला नाहीये. तर आठशे किती होतात, आठशे त्र्याऐंशी रुपये होतात. आणि आपण ह्याच्यात बघू आठशे अठ्ठेचाळीस आणि वरची कॅश आहे आपल्याकडे. तर तर मित्रांनो आता आपण भेटूया चार वाजता. आता चाललोय घरी, साडेबारा वाजलेले आहेत. ठीकठाक अर्निंग झालेलं आहे. आज काय लोड नाही आपल्यावर आणि इथून पुढं आपल्याला लोड पण घ्यायचा नाही आहे uberचा, कारण रेट कमी आणि ola आणि rapidoला कसं कॅश बुकिंग असतात, तसे ह्यांच्या ऑनलाईन बुकिंग असतात, तेही चौदा रुपये आणि uberच्या ऑनलाईन बुकिंग असतात, कस्टमर डायरेक्ट कंपनीला पेड करतात आणि ती ट्रिप आपल्याला चौदा रुपये भेटते. ola rapido आपल्याला सतरा रुपये किलोमीटर देतात आणि हे लोक चौदा रुपये कमी किलोमीटर देतात. त्याच्यामुळं आता जास्त uberचा लोड घ्यायचा नाही. uber फक्त संध्याकाळी मारायचं, जे ते पण आमच्या इथं ट्रिप्स कमी असतात rapidoला आणि ola म्हणून. तर भेटूया आपण चार वाजता मित्रांनो. हाय फ्रेंड्स, तर आपण साडेतीन वाजता ऑनलाईन आलो होतो. आल्यापासनं आपण साडेतीनची लोकल येणार होती म्हणून डायरेक्ट स्टेशनवर गेलो आकुर्डीच्या. तर तिथून आपण ola एक ट्रिप मारलेली आहे. तर तिचं आपल्याला पंचावन्न रुपये भेटले, दोन पॉईंट तीन किलोमीटरची ट्रिप होती. तर कस्टमरला सोडल्यावर मग तिथून लगेचच अराईज इंटरनॅशनल स्कूल आहे डीमार्टच्या इथे, तिथून आपल्याला सेलेस्टियल सिटी साईडची एक बुकिंग होती olaचीच, त्याच्यात एकशे एक रुपये भेटले. येताना परत आपण एस बी पाटील शाळेच्या इथे गेलो होतो, तर तिथून येताना आपल्याला आकुर्डी स्टेशन पंच्याहत्तर रुपयाची ट्रिप पडली. तर आता आपण आलेलो आहोत तिथे गॅरेजला, कारण मला वाटतं चाकातून आवाज येतोय, तर हाफ पिनवाल्याला दाखवायचे. आता मी आकुर्डी गावात जाणार आहे, भाडं लागलं तर ठीक, नाही तर एमटीच जाणार आहे, कारण चाकातून जास्त आवाज येत आहे. तर चला तर मित्रांनो, तिथे गेल्यावर कळेल आपल्याला की हाफ पिनचा प्रॉब्लेम आहे, हँडलमध्ये काय गोळ्या गेल्यात. पण जर हाफ पिनचा प्रॉब्लेम असेल तर हँडलच्या सगळ्या गोळ्या वगैरे कोन बिन सगळं टाकावं लागणार आहे आणि खर्च मजबूत येणार आहे. तर ठीक आहे मित्रांनो, काम तर निघतच राहतं. हँडल आता स्पीड ब्रेकर आहेत, खड्डे आहेत आणि रनिंगमध्ये गाडी आपली असते, कंटिन्यू रनिंग होती, तर काम तर निघणारच आहे. तर ठीक आहे, चला मित्रांनो, बघूया आपण तिकडे जाऊन काय नेमकं होणार आहे ते. तर मित्रांनो आपल्या गाडीचं हाफ पिनचं काम निघालंय आणि ते आपण आलोय आकुर्डी चौकात हाफ पिनचं काम करायला. हँडल खोलतोय मित्रा.
तर मित्रांनो, आपलं हाफ पिनचं काम झालेलं आहे आणि आपण आलो आहोत सी एन जी भरायला. तर हाफ पिनचं काम आपण आकुर्डीत केलं. टोटल खर्च सोळाशे रुपये आलेला आहे मित्रांनो आपल्याला. तुम्हाला बिल दाखवतो मी. तर सोळाशे रुपये खर्च आला आणि आपण तिकडून लगेच एक ट्रिप घेऊन आलो. याच्यात दिसतंय का तुम्हाला? अरे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं व्यवस्थित. सोळाशे रुपये खर्च आला आणि ठीक आहे. तर एकोणऐंशी कुठलं आहे?
तर फ्रेंड्स, साडेसात वाजलेले आहेत आणि आपण आज करतोय पॅकअप. तर आज बिझनेस कसा केला मी तुम्हाला दाखवतो. तर तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही आज किती बिझनेस केला तेही कमेंटमध्ये व्हिडिओच्या खाली नक्की सांगा मला, की कळेल मला की बाबा आपण बिझनेस कमी करतोय का माझ्यासारखे तुम्ही पण बिझनेस कमी करताय. तर नक्की कमेंट करून सांगा की किती बिझनेस, किती अर्निंग झालेले आहे आज. तर आज आपण चार वा साडेतीन वाजता निघालो होतो आणि साडेतीन वाजता निघाल्यावरच की एक भाडं मारलं ओलाचं, लगेचच आवाज चालू झाला पुढच्या चाकातून, काच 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 असा आवाज आला आणि नंतर तो वाढत वाढत गेला. मग आपण डायरेक्ट फिटरला फोन केला. फिटरला फोन केला, फिटर काय म्हणला की बाबा हाफ पिन गेली असेल तर डायरेक्ट हाफ पिनवाल्याकडे जा आणि बघ. मग गेलं तिथं, तो पण म्हणला हाफ पिन गेलेली आहे आणि चेंज करून घ्या म्हणला. तर ठीक आहे म्हणलं. हाफ पिनसोबत आपण हँडलचा पण जो कोन असतो तो पण चेंज केलेला आहे, तर त्याचे पण पैसे लागले. तर साडेसातशे रुपये हाफ पिनचे आणि त्या कोनचे किती साडेआठशे काहीतरी गेलेले आहेत. सोळाशे रुपये आपले, साडे सोळाशे गेले ते, आपण सोळाशे रुपये त्यांना दिले. आणि त्याच्यानंतर आपण जवळजवळ तिथून आल्यानंतर अडीचशे रुपये बिझनेस केलेला आहे. तर मी तुम्हाला दाखवतो किती अर्निंग झालेलं आहे.
तर फ्रेंड्स, उबरचे लाड उबरचे लाड आपण कमी केलेले आहेत. आज फक्त सहा ट्रिप मारलेले आहेत आणि तीनशे अठ्ठावन्न रुपये झालेले आहेत त्याच्यामध्ये. rapido सगळ्यात जास्त हायेस्ट आज आपण बिझनेस केला आहे rapido ला. तर पाहू शकता तुम्ही, आठ ट्रिप मारल्यात आणि पाचशे अठ्ठेचाळीस रुपये अर्निंग झालेले आहे आपलं. आपण अर्निंग केलं असतं मित्रांनो, पण आज काय मूड खराब झालेला आहे आपला. तर ओलाला बघा, एकशे एक चोपन्न त्रेसष्ट एकोणऐंशी असं सगळं मिळून तीनशे रुपये ओलाचे झालेले आहेत. तर हे बघा, दोनशे सत्त्याण्णव हे आहेत म्हणजे ओलाचे आहेत I think, तीनशे अठ्ठावन्न उबरचे आहेत, पाचशे अठ्ठ्याऐंशी सॉरी पाचशे अठ्ठावन्न आहेत rapido चे, दोनशे तीस जे आहेत प्रायव्हेट बुकिंगचे, सगळे मिळून चौदाशे त्रेचाळीस रुपये झालेले आहेत. तर तुम्हाला आज सांगतो मी, सीएनजी आपण आज भरलेलाच नाहीये. काल जो आपण साडेपाच सहा वाजता सीएनजी भरला होता त्याच्यावरच चालू आहे, तुम्हाला दाखवतो मी. तर हे पहा, आज हे तेराशे त्र्याऐंशी रुपये म्हणजे चौदाशे रुपये पकडा, तर ते आज आपली ऑनलाईन घेतलेले आहेत.
हे बघा, तुम्ही पाहू शकता हे रेडवर लागलेलं आहे. तर उद्या सकाळी सकाळी आपल्याला पहिलं सी एन जी पंपावर पळावं लागणार आहे. तर मित्रांनो, भेटूया उद्या सकाळी सकाळी. तर आज आपण चौदाशे रुपये बिझनेस केला आणि विदाऊट सी एन जी. तर आजचा सगळा प्रॉफिट आहे आपला. तर उद्या म्हणजे समजा अकराशे रुपये प्रॉफिट पकडा, तीनशे साडेतीनशे रुपयाचा सी एन जी, हजार रुपये प्रॉफिट पकडा, पण आपला आज सोळाशे रुपये खर्च झालेला आहे. तर ठीक आहे, होत असतं. हँडल एकदम मस्त झालं आपला हाफ पिनचं काम झाल्यामुळं. तर ठीक आहे, चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.